जमीन असेल त्यावरती तो आपल्याला कर्ज उपलब्ध होऊ शकतं. तर कर्ज किंवा भागभांडवल भागभांडवल असेल तरच एफ पी सीला काम करता येतं, नाहीतर मग तारेवरची कसरत ही सर्वांची होत असते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांचा विश्वास संपादन करणं, ते सभासद गोळा करून शेअर्सच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आणि शेअर्स हे विकता येत नाही, हे काही स्टॉक मार्केटमधले शेअर्स नाही आहे, हे शेअर्स ट्रान्सफर होतात. जे नॉमिनेट केलेला जो दुसरा कोणी सभासद असेल त्याला तो एखाद्या शेतकऱ्याचा, म्हणजे शेतकऱ्याने एखाद्याने शेअर्स घेतला, आता मला यामध्ये राहायचं नाही आहे, पण मग ते शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला नॉमिनेट करू शकतो आणि त्याचा शेअर्स त्या दुसऱ्या शेतकऱ्याला ट्रान्सफर होतो. हा इथे तुम्हाला एकदा भरलेली शेअर्स यामध्ये विड्रॉल नाही करतायत, ट्रान्सफर होते. ठीक आहे ना. आता यामध्ये आता भागभांडवल झालं, तुम्हाला लोन पण भेटलं, आपल्याला काहीतरी प्रोजेक्ट उभा करायचा आहे, तर त्या प्रोजेक्ट तुम्ही भागभांडवलातून उभा केला, गव्हर्नमेंटची स्कीम असेल त्यामधून तुम्हाला अनुदान भेटलं, त्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट उभा करता आणि मालाची विक्री चालू करता, मग त्याच्यातून तुम्हाला रेव्हेन्यू भेटतो, म्हणजे महसूल. महसूलमध्ये कसं, महसूल कुठल्या कुठल्या याच्यातून भेटतो तुम्हाला, एक म्हणजे प्रॉडक्ट विक्री, मग ताजा माल असेल ज्याला आपण रॉ मटेरियल म्हणतो, फ्रेश मटेरियल म्हणतो, किंवा प्रक्रिया केलेला असेल त्याच्यामधून. त्याच्यानंतर वेस्टेज जे असेल त्याच्यामध्ये त्याची विक्री तुम्हाला करून तुम्हाला रेव्हेन्यू जनरेट होतो. त्याचं मूल्यवर्धन असेल, कंपोस्ट असेल, त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्याचा नफा तुमच्या एफ पी सीला होणार आहे. त्यानंतर शेतीसाठी काही जे काही इनपुट लागतात त्याच्याही विक्रीतून तुम्हाला याच्यातून रेव्हेन्यू जनरेट करता येतो. म्हणजे शेतीसाठी जे काही तुम्हाला खतं, औषधं, बी, बियाणे, अवजारं जे काही लागणार आहे त्याच्याही विक्रीतून तुम्हाला एफ पी सीच्या मार्फत फायदा करून घेणार आहे, घेता येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर शेतकऱ्यांच्या गरजेप्रमाणे तुमची जी काही निविष्ठा आहेत त्या जर तुम्ही एकत्रित खरेदी केल्या तर तुम्हाला तिथे पैशामध्ये बचत होते आणि शेतकऱ्यांना त्याचा तो इनडायरेक्ट फायदा त्या माध्यमातून शेतकऱ्यांना होतो. आता तुम्हाला कंपनीला महसूल तर तयार झालेला आहे, काहीतरी फायदा आलेला आहे तुमच्या विक्रीतून, तर तो फायदा तर त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं आहे, मग त्या कशा कशासाठी वापरला जावा, जो काही फंड तुमच्याकडे आहे ते कशासाठी वापरले जावे, याचं नियोजन आपल्या कंपनीचे जे काही सभासद आहेत त्यांनी करायचं आहे. तर याच्यामध्ये एक आहे शेतकरी परतावा. शेतकरी परतावा म्हणजे काय, त्याचं जे काही आपण माल खरेदी केलेला आहे त्याचा वेळेत त्या मालाचं मूल्य त्या शेतकऱ्याला गेलं पाहिजे. हे पहिलं काम हे करायचं आहे. आपल्याला जो काही रेव्हेन्यू येणार आहे त्याच्यातून आपल्याला शेतकऱ्याला पहिला त्याच्या मालाचं मूल्य द्यायचं आहे. नंतर काय, आपल्याला सभासदांना जो काही नफा राहणार आहे त्याचा लाभांश आपल्याला त्या सभासदांना द्यायचा आहे.
जर तुम्हाला सभासदांना लाभांश नसेल द्यायचा, तुम्हाला पुढे जाऊन एक्सपान्शन करायचं आहे, नवीन प्रोजेक्ट याच्यामध्ये करायचा आहे, व्हॅल्यू ॲडिशन करायचं आहे, तर ते तुम्हाला भविष्यासाठी तुम्ही त्याची तरतूद भविष्यासाठी गरजे भविष्यातल्या गरजेसाठी तरतूद करून ठेवू शकता किंवा आहे तोच नफा शेतकऱ्यांच्या शेअर्समध्ये वाढ करू शकता.
बोर्ड पण आला घेऊ का मग?
आज हजार रुपयाचा शेअर.